पत्रकार परिषदेत आदिवासी विकास मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी विविध महत्त्वाच्या घोषणांचा पाठपुरवठा केलाय. त्यांनी महाराष्ट्रात अनुसूचित जमाती आयोग गठीत करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती दिली आहे. याशिवाय आदिवासी क्षेत्रातील शिक्षण, आरोग्य आणि सुरक्षा याबाबतही अनेक महत्त्वाच्या बाबी स्पष्ट केल्या. आदिवासी मंत्री प्राध्यापक अशोक उईके यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की महाराष्ट्र सरकारने राज्यात एकशे एक्केचाळीस शाळांना डिजिटल करण्याची योजना आखली आहे. यामुळे आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण सुविधा मिळवता येईल. तसेच सर्व आदिवासी आश्रमशाळा दत्तक घेणार आहेत, ज्यात मंत्री, आमदार आणि नेत्यांनी त्यांचे नेतृत्व करणार आहे. यामध्ये शिक्षणाचा स्तर उंचावण्यासाठी वेगवेगळ्या योजना राबविण्यात येणार आहेत. मेळघाटातील वृद्ध आदिवासी महिलांची मारहाण आणि धिंड प्रकरणावरही मंत्री उईके यांनी कठोर चौकशीची घोषणा केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात आरोपींना अटक केली आहे आणि यावर अधिक तपास सुरू आहे. आदिवासी भागातील विविध समस्यांवर चर्चा करण्यासाठी मंत्री उईके मेळघाटाचा दौरा देखील नियोजित करीत आहेत. यावेळी ते तिथल्या व्यवस्थेची पाहणी करणार आहेत. पत्रकार परिषदेत प्रमुख उपस्थिती म्हणून आदिवासी नेते राजेश वानखडे, केवलराम काळे, प्रवीण तायडे आणि गजानन लवटे यांनीही आपल्या विचारांची मांडणी केली आहे.
रेट्या खेळाचं प्रकरण झालं, सुरुवातीला ते प्रकरण पोलिसांनी दडपण्याचा प्रयत्न केला, मात्र त्या प्रकरणात आमदार साहेबांनी स्वतः पत्र दिलं त्यांना, केवलराम काळे साहेबांनी. मात्र त्या प्रकरणात ठाणेदाराची तात्पुरती बदली झाली, त्याचा जो बीट जमादार होता त्याच्यावरही पाहिजे तशी कारवाई झालेली नाही आहे. कारवाई कधीपर्यंत होईल की होणारच नाही.
नाही
आणि वरिष्ठ वरिष्ठ याच्यामध्ये लक्ष देण्यास कुठेतरी कमी पडले आहेत का वरिष्ठ स्तरावर?
म्हणजे आमदाराच्या पत्राला पण केराची टोपली घालवत नाही पोलीस डिपार्टमेंट, तर तुम्ही कारवाई
नाही, असा सन्मान
ठाणेदारांवर कारवाई होते पण वरिष्ठांवर कारवाई
काय करणार?
सन्माननीय आमदारांचा सन्मान राखून कोणत्याही आमदाराचा, लोकप्रतिनिधीचा अनादर आणि अपमान होणार नाही.
झाली.
जर तसं झालं तर आम्ही मुख्यमंत्री महोदयापर्यंत ही बाजू पोहोचू.
पण कारवाई कधीपर्यंत होईल पोलिसांवर?
होईल, लवकरच होईल. आता बोलले एस पी साहेब मला, एस पी साहेबांसोबत चर्चा केली.
एस पी साहेब.
मेळघाटातील आदिवासींचे नेहमी स्थलांतर होत असते, यावेळी त्यांचे स्थलांतर होत आहे, त्यांच्यासाठी काही पायाभूत उपाययोजना?
आमच्या मेळघाट आणि धारणी या भागामध्ये कोरकू समाज राहत असल्यामुळे स्वतंत्ररित्या ते आम्ही त्यांना पॅकेज देऊन त्यांचं पुनर्वसन कसं होईल, त्यांना रोजगार कसं मिळेल अशा प्रकारचं शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आयोजन नियोजन केलेलं आहे. लगेच आम्ही मायग्रेशन होणार नाही, हस्तांतर होणार, स्थानांतर होणार नाही याची दक्षता आणि काळजी घेऊ.
त्याच्या मेळघाटवर जो डाग लागलेला आहे कुपोषणाचा, तो मिटवण्यासाठी आपलं काय मिशन आहे?
नाही, सध्या तर कुपोषणाचा विषय नाही. त्या दिवशी आम्ही अतिशय चांगली चर्चा झाली, म्हणजे कॉन्फरन्स झाली A M I M A हॉलला आदिवासी समाजाच्या आजाराबाबत आरोग्य विभागाने घेतला होता. त्यामुळे आता काही कुपोषणाचा विषय राहिला नाही. आपणही आपल्या सर्वांना विनंती आहे, सत्य असेल तरच नमूद करावं.
नाही सर, सत्य विषय बरोबर आहे. गरोदर माता प्रकरण जो आहे, कुपोषित प्रकरण आपण जे म्हटलंय, मीडियाला जेव्हा माहिती मिळते, अतिशय दुर्गम भागातील गरोदर मातांना सुद्धा रुग्णवाहिका तिथे पोहोचत नाही.
लवकरात लवकर संपुष्टात आणण्याचे प्रयत्न नियोजन केलेले आहे.
भाजप सरकार, आता काँग्रेसच्या सरकारमध्ये सुद्धा तेव्हा आक्षेप होता, भाजप सरकार आपण म्हणतायत अंमलबजावणी होणार की नाही होणार किंवा आपण कडक
शं शंभर टक्के अंमलबजावणी होणार.
उईके साहेब, कोणीही जे समजा आदिवासी सबळीकरण
अॅट्रॉसिटी ऍक्टच्या अनुषंगाने आपण जे बोललात त्याची सर्व चौकशी करून जर कदाचित बैठक झाली नसेल तर लवकरात लवकर जातीय प्रतिबंधक कायद्याअंतर्गत दाखल झालेल्या गुन्ह्याच्या बाबत शहानिशा चौकशी करून त्वरित बैठक लावण्याचं विनंती करील, आयोजन करेल.
तर amravati विभागाचं
चिखलदऱ्यातील रेहटणे खेळातील वृद्ध आदिवासी महिलेची धिंड प्रकरण आहे, आपण आढावा घेतला असेल, काय चौकशी आधी दिली आपण?
मला आताच एस पी साहेबांनी हे दिलेलं आहे. मी त्यांना सांगितलं की तात्काळ त्यांना अटक केलेलं आहे, परंतु कठोर शिक्षा व्हावी अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाला दिलेल्या आहे.
तर amravati विभागाचं मुख्यालय आहे, समाज कल्याणचं प्रशस्त भवन आहे, पण आदिवासी विभागाचं या ठिकाणी प्रशस्त भवन नाही.
परंतु या प्रकरणात उईके साहेब, या
आज तुम्हाला स्वतःला समाज कल्याणचा आधार घ्यावा लागतो.
भविष्यामध्ये जसं सामाजिक सभागृह आहे समाज कल्याण डिपार्टमेंटचं, त्याच धर्तीवर जिल्ह्याच्या ठिकाणी कमीत कमी एवढे खर्च पैसे खर्च करून बिरसा भवन प्रत्येक जिल्ह्यात उभं राहणार राहणार अशा प्रकारचं सुद्धा नियोजन झालेलं आहे.
याला टाइम बाउंड काही
पैकी भेटला सरकारकडे, या संदर्भात तुमची काय भूमिका आहे?
कोणतं सबलीकरण?
सबळीकरण जे समजा आदिवासी भूमिहीन आहे, पोलीस पोलीस शेती दोन एकर आणि कोरडवाहू चार एकर शेती, वीस वर्षात फक्त दोनच वेळा शासन विकली आहे.
बिरसा मुंडा, हा बिरसा मुंडा योजनामध्ये हो त्या योजनेचा प्रसार आणि प्रचार कदाचित झाला नसेल, मागणी नसेल आली, परंतु भविष्यामध्ये आम्ही आम्ही प्रसार आणि प्रचार आदिवासी विभागाच्या विविध योजनेचा चांगला प्रसार आणि प्रचार करून शेवटच्या माणसापर्यंत योजना कशी पडेल यासाठी नियोजन केलेलं आहे.
या संदर्भात तुम्ही काय करणार? तुमचे काही दौरे पुढं, तुम्ही आदिवासी मंत्री विभागाचे मंत्री आहात, तर मेळघाटच्या आदिवासी बहुल भागामध्ये सरकार केवळ निवडणूक निवडणुकांमध्ये येतं, पण तुमचा काही दौरा संभाव्य आहे का? तुम्ही काही येणार आहात?
शंभर टक्के शंभर टक्के पंधरा दिवसाच्या आत, आज दौरा तिथेच होता, पंधरा दिवसाच्या आत मेळघाट आणि धारणी या जिल् दोन्ही तालुक्यामध्ये मी स्वतः आदिवासी विकास मंत्री म्हणून जाऊन मुक्कामही करेल आणि प्रवास करेल.
बावीस गावात अद्यापर्यंत मेळघाटला वीज नाही सर, बावीस गावामध्ये.
एक एक अनुभव असा आहे
त्याच्याबाबत तर माहिती घेतो मी, मला मला
उईके साहेब, एक अनुभव असा आहे.
म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यापासून अजूनपर्यंत बावीस गावांमध्ये वीज पोहोचलेली नाही. वन विभाग नेहमी आडकाठी आणते, काळे साहेबांना माहित आहे.
काळे साहेबांना माहिती आहे सर, काळे साहेबांनी सगळं प्रकरण माहिती.
सन्माननीय आमदारांनी पत्र सुद्धा दिले आहे, सूचीमध्ये तो मुद्दा पण आलेला आहे.
पालकमंत्री साहेबांनी दखल घेतली त्याची, पण आदिवासी विकास मंत्री म्हणून आपण दखल घेणार का?
निश्चित दखल घेणार
जारीदा जारीदा मेलघाट के जारीदा में तैंतीस केवी का जो आपका प्लांट है वो तैयार है, लेकिन उसको शुरू नहीं किया जा रहा है, इसका क्या कारण है?
त्या त्या दिवशी
करेंगे अभी जल्दी. मैंने आढावा ले लिया आज, जल्दी से जल्दी वो शुरू करने वाले हैं. अगर आप आपको सबको एक बात बोलता, सर्व पत्रकार बांधव अतिशय मनापासून आज आम्ही एका शब्दावर आले. अतिशय दुःख वाटते एका बाबीचं. आपण चांगल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून देशाच्या राष्ट्रपती मुर्मूजी अभिभाषण केल्यानंतर त्या अभिभाषणावर उत्तर जनजाती महिला आहे म्हणून काय झालं, त्या महिलेबद्दल काय बोलावं, बेचारी आहे, थकलेली आहे, बोर भाषण आहे, अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे एक आदिवासी महिलांचा अपमान करणं आहे. आपण सर्वांनी नोंद घ्यावं आणि तशा प्रकारची आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये, लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून हे दाखवावं की देशाची राष्ट्रपती जर जनजाती असेल, आदिवासी महिला असेल, तर तिचा त्या महिलेचा अपमान आणि अनादर अशा प्रकारचं जर लोक कोणी करत असेल सभागृहामध्ये, सभागृहामध्ये लोकसभेमध्ये, आपल्या सर्वांना माहित आहे, लोकसभेमध्ये अशा प्रकारचं त्या महिलाचं जर अपमान करत असेल, गरीब आहे, बेचारी आहे, थकलेली आहे, बोर भाषण आहे, अशा प्रकारचं वाक्य वापरत असेल तर हा त्या महिलेचा संपूर्ण जगात, देशातल्या, महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान आहे.
कोणी
अशा प्रकारची सर्वांनी नोंद घ्यावं.
आदिवासी समाजाची नेमकी काय भूमिका आहे असं म्हणणाऱ्या विरोधात?
शंभर टक्के आता आदिवासी साधा आहे बिचारा, आम्ही नाही नाही शंभर टक्के आदिवासी समाजाने देशातल्या दहा कोटी आदिवासी बांधवांना निश्चय केलेला योग्य वेळी त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
साधा तुम्ही निषेध तर म्हणू शकता ते
खूप खूप धन्यवाद.
खासे पारधी समाज सुद्धा आपल्या आदिवासी क्षेत्रामध्ये येतोय, स्थलांतर होते, त्यांना हकलण्यात येत आहे, तर रोजगाराचा प्रश्न अद्यापर्यंत मिटला नाही. भाजपा सरकार आपण आहात, ते आता आदिवासी मंत्री आहात, खासी पारधी समाजाला न्याय मिळेल का? रोजगाराचा प्रश्न मिटेल का?
आदिवासी समाजामध्ये येणारा जो आमचा पारधी समाज आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, त्यांच्यासाठी आदिवासी विभागाच्या माध्यमातून स्वतंत्र पॅकेज जाहीर केलेलं आहे. एकही व्यक्ती रोजगाराविना राहणार नाही, स्थानांतर होणार नाही, त्यांच्यावर अन्याय होणार नाही, अशा प्रकारचं धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे.
मेलघाट के डेवलपमेंट में में वन विभाग, मेलघाट के डेवलपमेंट में वन विभाग बहुत सारे लोग उनकी परमिशन नहीं मिलती, इसके लिए आपका क्या रोल रहेगा?
वन विभाग वन हक्क कायद्या अंतर्गत सूचना दिल्या सर्व योजनेला आणि प्रशासनाला, वन हक्क जमिनी पट्ट्याच्या अनुषंगाने जो पात्र असेल त्यांना सामूहिक आणि सामूहिक आणि वैयक्तिक वन हक्क दावे तात्काळ द्यावं. पुढच्या वेळेस जेव्हा पंधरा दिवसांनी येणार तेव्हा त्याचा आढावा घेईल.
तर आदिवासींचं येणारं भविष्य
नाही, आम्ही आता टी आर टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जिल्हे प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारीच्या अनुषंगाने उत्तम सेंट्रल सेंट्रल लायब्ररी जिल्ह्या जिल्ह्या ठिकाणी बनवणार आहे आणि स्पर्धा परीक्षेची पूर्वतयारी करणार आहे.
सर सर तुम्ही आता बोलले उत्तम शिक्षणाच्या सोयी आहे.
अशा प्रकारचं नियोजन
एक महिन्यापूर्वी इथून विद्यार्थी चिखलदऱ्याला पायी चालले होते, कारण त्यांच्या वसतिगृहात सोयी सुविधा नाही आहे. तुम्ही जे विशेष ज्या शाळा आहेत तुमच्या स्पेशल शाळा, त्या शाळांना असे विद्यार्थी अशा शाळेत विद्यार्थी पाठवता का ज्या शाळेचा निकृष्ट नामांकन आहे?
आज आढावा घेतला असता सर्व पीओ आणि एटीसी ला सूचना केलेल्या आहे आदिवासी वसतिगृहामध्ये आम्ही मग मुक्काम करणार कशाला जात आहोत प्रत्येक जण? तिथं व्यवस्था कशी आहे, शौचालय आहे की नाही, पिण्याचं
मुक्काम म्हणजे ते अंमलबजावणी होणं आवश्यक आहे.
तुम्ही
कमीत कमी त्या दिवशी सुधरेल आणि भविष्यात कसं राहील?
एका दिवसात
नाही, भविष्यात तसंच राहणार आहे.
अनेक अनेक मंत्री.
भावना गवळीची भावना तर वाशिममध्ये भावना गवळीची शाळा आहे, ते बहुतांश मेळघाटातील विद्यार्थी तिथं आहे.
शिक्षणासंदर्भात बोल.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrfadniws यांच्या नेतृत्वामध्ये आदिवासी विकास विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारी मिळाल्यानंतर मुख्यमंत्री मोदी यांनी शंभर दिवसाचा कृती आराखडा बनवला. त्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये आदिवासी विभागाचा सुद्धा एक भाग म्हणून आदिवासी विभागाच्या माध्यमातून शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये नियोजन करून सादरीकरण केलं आणि त्याची अंमलबजावणी करण्याची प्रक्रिया आदिवासी विभागाच्या माध्यमातून सुरू आहे. प्रामुख्याने सांगतो, आम्ही येणाऱ्या काळामध्ये शंभर दिवसाच्या कृती आराखड्याचा एक भाग म्हणून या शंभर दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आयोग जो आयोग जाती आणि जमाती एक आयोग असल्यामुळे महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जमाती आयोग devendrfadniws यांच्या नेतृत्वामध्ये गठीत होणार म्हणजे होणार अनुसूचित जमाती आयोग महाराष्ट्राचा. सोबतच एकशे एक्क्याऐंशी आदिवासी शाळा आम्ही डिजिटल करणार आहे. डिजिटल वसतिगृहामध्ये राहण्याची व्यवस्था कमी असल्यामुळे तालुका स्तर आणि जिल्हा स्तरावर आदिवासी महिला आणि मुली आणि मुलांसाठी वसतिगृहाची अद्ययावत व्यवस्था करणार आहे. जर जागा उपलब्ध झाली नाही, झाल्या नाही तर विद्यापीठामध्ये मुला मुलींचे वसतिगृह उभारणार आणि त्या ठिकाणी मुला मुलींना राहण्याची व्यवस्था करणार, अशा प्रकारचा सुद्धा संकल्प. एवढ्यावरच थांबला नाही आदिवासी विभाग. दिनांक सात तारखेला, सात फरवरीला महाराष्ट्रातल्या सर्व आदिवासी आश्रमशाळा ज्या आहेत त्या सर्व आदिवासी आश्रमशाळामध्ये लोकप्रतिनिधी, खासदार, आमदार, मंत्री, सचिव ती आदिवासी आश्रमशाळा दत्तक घेऊन दिनांक सात तारखेला त्या आश्रमशाळेमध्ये मुक्काम करणार, अशा प्रकारचा सुद्धा आम्ही धोरण आखलेलं आहे. त्याची सुद्धा आम्ही अंमलबजावणी करणार. त्यामुळे यानंतर मुला मुलींच्या वसतिगृहामध्ये होणारी अनियमितता जी आहे, डीबीटी असो, काय जे वेळोवेळी येणारे आदिवासीचे विविध प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी शंभर टक्के आदिवासी विभाग सरसावलेला आहे. जसं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendrfadniws कल्पना आहे, महाराष्ट्र थांबणार नाही, महाराष्ट्र धावणार आहे, सोबतच आदिवासी विभाग थांबणार नाही, धावत राहणार आहे, असं तुम्हा सर्वांना आवाहन करतो. खूप खूप धन्यवाद.
आदिवासी विकास आणि त्यांच्या कल्याणासाठी सरकार अनेक महत्त्वाची पावले उचलत आहे. यापुढे काय घडणार आहे हे लक्षात ठेवून आपण ही माहिती नियमितपणे देत राहू.